करायचं आहे तेवढं करा. मेन म्हणजे अजून फिरावून कान कुणी भरले ते भरणाऱ्याला एवढंच मला सांगायचं आहे, लोकांचं असं वाटोळ करत जाऊ नका. काय आमच्या घरात असं काय चांगलं चाललंय की तुमच्या पोटात चटणी मीठ लगी पडतीय आणि लगी आमच्या घरात पेट करताय. पण करून करून तुम्ही किती दिवस पेट करणार आहे? कायम तर करणार नाही पेट ना. कसं असतं, वेळ असतो पण ती थोर असतो. थोड्या वेळात कसं असतं लगेच कळतं, खरं असतं ती बाहेर निघतंच. नाही म्हण मी कालवड ऐकत नाही, तुला काय करायचं ते कर. हातानं कालवडांचं वाटोळं करायला लागलं ते. मधी कसलं पैसे येत होतं, मधी पण आडवं पडलं, इकू दिलं नाही. आता इका म्हणती या कालवाड वंगाळ व्हायला लागली ती, चार पैसे काय तर व्हायचं पदरात पडायचं ती पण नाही. काय तर चार शर्ट करड घ्या येतील म्हणलं, काय तर करा येईल नाही. जाताना वडत नाही ती कालवड, त्यांना येसन सुद्धा नाही. मुलकाची माझ्या आपदा करते ते. बरं आपदा पण होऊ द्या, आपदा काय परपंच आहे म्हणल्यावर त्रास ही होणारच आहे. पण मला काय म्हणायचं आहे त्यांना, चांगलं जर सांगितलं तर ऐकत नाही, तर आडवं तिडवं बोलतात आहे. कसं सांगायचं तुम्हीच सांगा, आणि कसं त्यांना बोलायचं. एक तर दुधाला रेट आधी नव्हता, आता कसं तर वाढले ते. काय करू सांगा, तुम्हीच सांगा मी काय करू, माझ्याकडं काय चुकतंय? ह्यांना चांगलं सांगते ती चुकतंय का ती करा म्हणते ती चुकतंय? जे करू नको म्हणाल तिने मुद्दाम करत्यात, मुद्दाम करत्यात. मोहरं गेलं तर महाग एवढं सगळं मायाच्यानं होत नाही. मुलकाची झाली ती 7, 8, 9 चित्राब झाली ती, एकटीला होतच नाही मला. वैरण आहे ती असल्यावर काय काय पण करल, कट करून टाकल, पाणी पाजल दावणीला. तुम्ही सांगा 7, 8, 9 चित्राबर रानात न्यायची, ती पण 1-1.5 किलोमीटर येडा घालून 3 ते 4 हेलपट माझं होते ते एकटीचं. ह्यानी जाते तर पोरं शाळेला जाते ती, घरी मी एकटीच असते. येळभर त्या गुरातनं माझं तोंड वर होत नाही. मग म्हणलं तेवढी 2 गुरं कमी झाली तर ही हाय ती हे ह्यांच्याकडे तर नीट लक्ष द्या येईल. 2-4 शर्ट घेतले तर ती गुरं बघत बघत ते शर्टांचं पण होईल. म्हणून त्यांना म्हणत होते कालवाडे एका माझी ऐकायची नाही. कसं ऐकत नाही तर बघते की माझं मना येतंय नुसतं त्याला राबायचं मी ते सकाळ संध्याकाळ मीच ऐकतं. एका दिवशी बांधलं की मी बांधतोय, माझी हायतीन मी आणतोय. मोठं तोंड करून बोलाय कुणाला पण येतंय, कुणाला पण येतंय नुसतं बोलायला. पण जेव्हा न्याट लागतं का नाही तेव्हा कळतं काय काम असतं, कसं असतं, कसं नसतं, किती करावं लागतात, किती हलपटं घालावं लागतात, किती वेळा पाणी पाजावं लागतंय. दावणीला असल्यावर कोण पण इथले इथं बसून करून.
जाऊन रानात करायचं, सारखं हेलपाट घालायचं नका ती तू जीव नको नको वाटतंय. घरचं बघायचं, रानातलं बघायचं, परत चित्राबांचं बघायचं आणि शेवटी बघूनच्या बघून ही वरणं टोमणं अजून असलं हाणायचं. ह्यांची टोमणीच ऐकत बसायची. किती ह्यांच्या संग काय म्हणते नाही, किती पण चांगलं राहावा काय उपयोग नाही. ह्यांना साखरात गोळा नाही तर तुपात गोळा, काय सुद्धा उपयोग नाही. त्यांचं रंग ती दाखवणारच. आ चार चार शर्ट चार राहून द्यात, 2-3 शर्ट घेतली होतंय का नाही? ह्या गुरांकडे सुद्धा नीट लक्ष देता येत नाही. 10-12 सांभाळायची तिथं 5 जर चित्रा असली तरी सुद्धा नीट लक्ष द्या येतंय. माझं 5 हेलपाट होते, तर दोन दोन न म्हणलं तर बघा 7-8 चित्रा पाहिजे, किती माझं हेलपाट होत असते तुम्हीच सांगा. मग माझं काय चुकलं? हाय ती चांगलं पैसे येत्याला मग ती का काय तर करा, भांडवल उभा राहतंय. होत नाही व एवढं सगळं मायाच्यानंतर होत नाही. ऐकत नाही तर अजिबात ऐकत नाही तर चांगलं सांगितलेलं भांडाय उठते तर मग असं भ्या वाटतं, बोलाय सुद्धा मला भ्या वाटतं काय तर परत भांडाय उठते तर नीट लक्ष देत नाही तर कुठलं काय बघत नाही तर म्हणून भ्या वाटतं. नीट करून बोलू सुद्धा वाटत नाही त्यांना, पण ती त्यांची सवय जात नाही. त्यांना वाटत नाही आपली बायको आपल्यासाठी चांगलं सांगत असेल किंवा काय तर चांगलं करायचं असेल म्हणून सांगत असेल, असं नाही त्यांना वाटत. त्यांना फक्त एकच, हिला नॅट पडतंय म्हणून शिना ही अशी म्हणतीय. मला पण कळतंय जर गाभणी राहिली तर त्याचं पुढं पैसे होत येतंय, होत नाही असं नाही, पण तोपर्यंत तोपर्यंत कोण आहे सांगा? ह्यांनी जायचं रोजगारानं, मागं वैरण नाही, म्या गवतं बघायची कुठं हाय नाही ती आणायची, सारखी बदलून बांधायची, पोट भरत नाही ती म्हणून शिना वंगाळ होते ती. म्हणून मी त्यांना म्हणते होय पुढं लय उभा राहतंय, पण पुढची आशा पण लय वाईट आहे व. पुढची आशा कधी माणसानं करू नये, हाय त्यात समाधान मानावं. कारण की मोठी आशा केली की आशेची दुर्दशा होती माणसाची, कुठलंच पदरात पडत नाही. त्यामुळे कुठल्या गोष्टीची माणसानं आशा करू नये, हाय त्यात सुखी राहावं होईना म्हणून शिना आम्ही त्यांना म्हणते, दुसरं काय सुद्धा नाही. त्यांना मी भांडत नाही किंवा काय वाईट वांगाळ बोलत नाही, काय म्हणत नाही. माझ्याच्यानं होईना एवढं जित्राबांचं रानातलं बघून हे तुम्ही सांगा. दारात जर वैर नाही ते असलं तरी पण मी टाकीन. 7-8-9 जित्राब जर मी 1.5 किलोमीटर न्यायची आणि 1.5 किलोमीटर माघारी आणायची, दुपारा अजून जायचं, पाणी तळ्यात पाजायची, 2-3दा बदलून बांधायची. अक्षरशः माझं पायाचं गोळा नुसतं उलट पळत्यात. त्या आण खाल्ले सुद्धा अंगी लागत नाही. धड माझ्या पण अंगी नाही, त्या जित्राबाच्या पण अंगी नाही. सारखं पळत राहायचं. हाय का काय फायदा?
चार गाया, चार पाच गाया त्या, एक म्हैस पोटापुरती हाय, भात झालं म्हणलं. लयची आशा नका करायला. पण नाही, मला पण नाही. घाल कुत्र्याला म्हणच आहे पहिले. आ किती पण चांगलं बोला, सवय जात नसते एखाद्याची. सवय लागलेली ना ती सवयच असते. जरी आपण काय एखादी गोष्ट चांगली सांगत असेल किंवा ती करायचं हाय करूया म्हणलं, ऐकणार नाही ती. आशा तर लय मोठी, लय मोठी आशा. तर काय करायचं काय आणला सांगा तुम्ही. काय करू काय बोलू हीच कळ नाही. आ आजूबाजूची काय करते ती, आपण काय करावं. नुसती चित्राप खंडीभर चित्रप असून का करायचं? माझी एवढी चित्रप आहे ती म्हणायचं. त्यांना येळाला वैरण नाही, येळाला काय नाही, नुसती माझी चित्रप आहे ती. नुसती दावणीला बघत बसायची ती काय चित्रप. त्यांना येळाला जर केलं टाकलं खायला पाणी वैरण पेंड भलं काय पण असलं, येळाला केलं तर चित्राप शाबूत राहतं. येळाला नाही केलं चित्राप अजिबात शाबूत राहत नाही. दुधाचं तर जाऊ द्या तिकडं, कुठलंच काय नीटनीटकं लागत नाही. इकायची नाही, एकच एकच नाद लावला, इकायची नाही ती. तुला घरी काम पडतंय म्हणून नाही एक म्हणती. मधी कसलं मला सुद्धा म्हणलं होतं त्यांनी इकूया, होय म्हणलं होतं. आणि आता हे असलं चालू केलंय. ऐकायचं दुसरं काय नाही, दुसऱ्यांचं ऐकायचं, दुसऱ्यांचं ऐकायचं आणि घरात तमाशा करायचा. आजपर्यंत पण तीच केलं आणि इथनं पुढे पण तीच करणार आहे. स्वतःच काय सुद्धा ऐकत नाही तर करत नाही. तर आपण सांगितल्यावर तर मग काय बोलूच नका. आपलं तर काय म्हणते ते नाही तसं काम आहे. किती पण ह्यांच्या संग हसून खेळून किती पण राहावा, नवरा अजून हातानं वाटोळ करायला लागला. सांगून शिना ऐकणार. एकदा जर चित्राब खराब झाली तर त्याला परत चार पैसे यायचं ती सुद्धा येणार नाही. अजून फिरावून येड्यावून लागले आणि करते ते त्यांच्याच पायावरती धोंडा आणून घेतात. करा म्हणावं, किती येड्यावणी करायचंय तेवढं करा. मेन म्हणजे अजून फिरावून कान कुणी भरले ते भरणाऱ्याला एवढंच मला सांगायचं आहे, लोकांचं असं वाटोळ करत जाऊ नका. काय आमच्या घरात असं काय चांगलं चाललंय की तुमच्या पोटात चटणी मीठ लगी पडतीय आणि लगे आमच्या घरात पेट करताय. पण करून करून तुम्ही किती दिवस पेट करणार आहे? कायम तर करणार नाही पेट ना. कसं असतं, वेळ असतो पण ती थोर असतो. थोड्या वेळात कसं असतं लगेच कळतं, खरं असतं ती बाहेर निघतंच.